नमस्कार मंडळी. तर माझं काम पाहून तुम्हाला वाटलंच असेल की कशाची तयारी आहे. तर ही आहे दसऱ्याची तयारी, साफसफाई. तर आज छान कडक मस्त ऊन पडलं होतं, त्यामुळे म्हटलं की चला पटकन बेडशीट, पडदे वगैरे धुवून काढावेत. कारण कसं ह्या अशा मोठ्या कपड्यांसाठी ना ऊनच गरजेचं असतं आणि ऊन कडक असेल तर कपडेही धुवायला मजा येते. कारण तसंही मी कपडे धुतले आणि मशीनला ड्राय केले, कारण म्हटलं अचानक पाऊस आला तर सगळाच गोंधळ होईल. तर आमची गॅलरी ही कलरफुल झालेली आहे पूर्ण टेरिस, आणि सर्वांचंच होतं दसऱ्यामध्ये, सर्वांचं टेरिस हे कलरफुल होतं. तर त्यानंतर मला होती आज केकची एक ऑर्डर आणि माझी त्याचीही तयारी चालू होती. म्हटलं अगोदर बाहेरचं वरचं काम एक्स्ट्राचं करून घ्यावं, मग एकदा मग केकच्या मागे लागली की मग केक होऊन जाईल. आणि त्यानंतर मला विराजच्याही स्कूलमध्ये जायचं होतं, कारण आज होता ओपन डे. तर त्यांच्या स्कूलमध्ये ओपन डेला एक्झामचे पेपर वगैरे दाखवतात पॅरेंट्सला. तर मग तिकडेही जायचं होतं. 11चं टायमिंग होतं. तर म्हटलं पटकन आधी केक बेक करूयात. पण केकची ऑर्डर आली चॉकलेट केकची, तेव्हाच माझ्या डोक्यात आलं की आपलं गनाश संपलेलं आहे. तर म्हटलं पटकन अगोदर गनाश करावं, कारण गनाश नसेल तर केक बनवल्यात काहीच अर्थ नाही आहे. आणि मला जे रेडीमेड भेटतं ना चॉकलेट सिरप, मला ते यूज नाही करावंसं वाटत. तर मी होतो थोडासा वेळ लागतो, तर मी घरीच बनवते हे गनाश आणि खूप छान दिसतं. ह्याची थिकनेसही खूप छान असते आणि केकही खूप छान यम्मी लागतो. तर केक बेक होईपर्यंत म्हटलं गनाश होऊन जाईल. तर आपलं कसं असतं की आहे वेळ तर पटकन आपण काहीतरी काम आवरून घेऊयात. माझ्याकडे फक्त 10 मिनटं होती, तर 11ला 10 मिनटं बाकी होते, तोपर्यंतच मी ठरवलं की क्रीम ही लगेचच करून घेते. मग पटकन केक बेक करायला टाकला, नंतर गनाश बनवायला घेतला आणि गनाश बनवून झालं मी लगेचच क्रीम करायला घेतली. कारण मग नंतर त्याला स्कूलमधून घेऊन आल्यावरती मग काय नुसता केक रेडी करायचा, थोडासा सेट झाला की मग केक डन. पण कसं होतं की ह्या प्रोसेसला मग केक क्रीम पण सेट व्हायला थोडासा वेळ जातो. केक सेट छान झाला तर मग छान खायलाही छान लागतो. तर मग विराजच्या स्कूलमधून आलं, मग म्हटलं केक लगेचच रेडी करता येईल आपल्याला, सगळ्या गोष्टी रेडी असतील तर मग केक पण पटकन रेडी होईल. तर गनाश होईपर्यंत केक देखील बेस देखील खूप छान बेक झाला होता. टूथपिक तुम्ही बघू शकता किती क्लीन आली. तर त्यानंतर मग आम्ही दोघेही गेलो विराजच्या स्कूलमध्ये.
विराजच्या पेपर पाहिले, छान लिहिलेत त्याने पेपर. तर हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण छान आहे. केकही तुम्हाला लास्टपर्यंत व्हिडिओ पाहिला तर केक कसा आहे हे देखील पाहायला मिळेल आणि विराजला किती मार्क्स पडले हे देखील तुम्हाला पाहायला मिळेल. विराजचं ठरलेलं असतं, मार्क्स जर मला छान पडले तर मला ठरल्याप्रमाणे काजू कतली ही घ्यायची. तर त्याचं हे प्रत्येक वर्षी किंवा प्रत्येक एक्झामच्या वेळेस हेच असतं की काजू कतली त्याच्यासाठी घ्यायचीच, मार्क्स चांगले पडले की. पण पडतात त्याला मार्क्स आणि तो त्या आवडीने करतो पण, पेपर लिहितो पण. तर त्याने घेतली आहे त्याच्या आवडीची काजू कतली त्याच्याच आवडीच्या दुकानातून आणि तो सांगेलच तुम्हाला त्याला किती मार्क्स पडलेत ते.
किती पैकी?
म्हणजे EVSला 20.
हां, 20 ऑफ 20.
हां, आणि ना मराठीला 20 ऑफ 20 आणि मॅथ्सला ना 18 आणि इंग्लिशला 17. टोटल 75.
ओके, छान आहे. मग तू काय म्हटलं होतास, मार्क छान पडले तर मला काय घ्यायचं?
काजू कतली.
घेतली का मग काजू कतली? घ्या खाऊन आता, आवरा.
तर मग त्याला असे छान मार्क्स पडलेले आहेत, 80पैकी 75 मार्क्स. तर त्यानंतर मग मीही लगेचच केक घेतला रेडी करायला आणि हा चॉकलेट केक असल्यामुळे हा खायला पण खूप छान लागतो. आणि त्याचं म्हणजे प्रत्येक वर्षी ठरलेलं असतं किंवा प्रत्येक एक्झामला की तो दुसरी कोणतीही गोष्ट मागत नाही की मला छान मार्क्स पडले आहेत आणि मला हे, म्हणजे कोणतीही वस्तू तो कधीच मागत नाही. त्याला फक्त हवी असते काजू कतली. आणि आम्ही आधीमध्ये कधी काजू कतली आणत नाही, फक्त एक्झाम झाली की रिझल्ट आला की आम्ही मग काजू कतली आणतो. मग त्याला पण ते खूप छान वाटतं की आपल्याला फक्त त्याच वेळेस भेटते आणि पाहिजे ती गोष्ट आपण इतर वेळी दिली तर मग मुलांना त्याची काही किंमत राहत नाही. तर मग तो फक्त त्याच वेळेस काजू कतली मागतो, इतर वेळी तो मागतही नाही. तर मी असा हा छान मस्त केक रेडी केलेला आहे.
तर कस्टमरला हा 3 वाजता द्यायचा होता. म्हटलं तोपर्यंत हा सेट होऊन जाईल. त्यानंतर मग मी डेकोरेशनसाठी एक बड्डेचा टॅग, एक स्पॅच्युला देखील घेतला आणि मी हे असंच सामान स्टोअर करते केकचं आणि पटकन मग तो पॅक देखील केला. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चलो बाय.